तर मला अक्षरशः रडायला आलं त्या दिवशी की आता माझं कसं होईल आणि अगदीच नाहीच झालं तर शेवटचा उपाय आपला राहिला आहे की तिथून हात कट करणे. माझं माझं नाव सौ निशा नरेश पाध्ये आहे. माझं वय पंचावन्न वर्षाचं आहे आणि भोसलावे छा महाल नागपूर इथे मी राहते. आणि माझे मिस्टर नरेश पाध्ये, नरेश मनोहरराव पाध्ये. माझे मिस्टर जे आहेत ते स्वतःचं दुकान आहे त्यांचं, जनरल स्टोअर. आणि मी तशी गृहिणी आहेतच आणि त्यांच्यासोबत थोडंसं मदत पण करते दुकानाला.
तुम्हाला स्टार हेल्थ बाबतीत कुठून कळलं?
तर स्टार हेल्थ इन्शुरन्स हे माझ्या भावानेच एजन्सी घेतलेली होती आणि तो ॲडवायझर आहे तिथला. तर तो एकदमदा माझ्याकडे आला तेव्हा त्याने सांगितलं मला की निशा अगं हे खूप जरुरी आहे बरं आयुष्यामध्ये, कारण आजकाल अशी हे आहे की केव्हा काय होईल काही भरोसा नसतो म्हणे. तर हे म्हणे ठीक आहे आज आपण करू. तर त्याच्यात आता त्या त्याच्याकडून जे आम्ही हेल्थ इन्शुरन्सची पॉलिसी घेतलेली आहे त्याला आता दोन वर्ष झाले आम्हाला, आणि मी आणि माझे मिस्टर असे दोघंही त्याच्यामध्ये ॲड झालेलो आहोत.
तुमचा ॲक्सिडेंट कसा झालेला? कसं घडलं ते म्हणजे?
तर आम्ही लग्नाला चाललो, लग्नाहून येत होतो आम्ही, तर येता येता ॲक्सिडेंट झाला होता. तर लग्नाहून येताना <clears throat> कळमण्याच्या चौकामध्ये मागून ट्रक आला, पण त्याचा तसा काही प्रॉब्लेम नव्हता, पण ह्यांचीच गाडी थोडीशी हलली आणि मी पडली. पडली तर ते हाताच्या भारावर पडल्यामुळे माझा एल्बोज पूर्ण चुरा झाला होता. आणि त्याचं गांभीर्य जे होतं ते त्या जागेवर कळलं नाही आम्हाला तेवढं, पण डॉक्टरकडे आल्यानंतर हात पूर्ण बधीर होता माझा, म्हणजे एल्बोस नसल्यामुळे हात पूर्ण बधीर होता, उचलला जात नव्हता. डॉक्टरांना बो म्हणजे बोलावलं आम्ही, सांगितलं की असं असं सगळं झालेलं आहे. तर डॉक्टरांनी पाहिल्याबरोबरच सांगितलं होतं की हे काही खूप सोपं काम नाही आहे, वर्ष किंवा दोन वर्षही लागू शकतात या गोष्टीला, म्हणजे पूर्ण पूर्ववत यायला. तर आम्ही म्हटलं की मग काय करायचं काय आपण? तर म्हणे मी माझ्याकडून प्रयत्न सगळे करेन म्हणे, जेवढे जमतील तेवढे, आणि अगदीच नाहीच झालं तर शेवटचा उपाय आपला राहिला आहे की तिथून हात कट करणे. त्याच्यामुळे मग डॉक्टरांना मी म्हटलं की शक्यतो आपल्याला बनेस्तवर हात वाचवता जर आला तर जास्ती चांगलं होईल आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी नका करू म्हणे काही, आम्ही तर तोच प्रयत्न करतो. आणि तुमची जी केस आहे ही आमच्याकडे पहिल्यांदा आलेली केस आहे की जिथे स्किन लॉस आहे आणि एल्बो गेलेला आहे. फक्त कुठे जर हाड मोडलं असतं किंवा काही असतं तर आमच्यासाठी खूप सोपं झालं असतं, पण स्किन लॉस असल्यामुळे तुम्हाला वेळ तर लागणारच आणि तेवढी तुमची कपॅसिटी पाहिजे थांबायची.
तुम्ही आम्हाला सांगू शकतात का की तुम्ही कितीचं क्लेम केलं आणि त्या प्रोसेसमध्ये काही अडचण आली का तुम्हाला?
ॲक्च्युली ऑपरेशनच्या नंतर माझे दोन क्लेम झाले. एक झाला एक लाख पंधरा हजाराचा आणि दुसरा झाला तीन लाख पंच्याऐंशी हजाराचा. आणि त्या क्लेममध्ये क्लेम केल्यानंतर मला काही त्रास नाही झालेला आहे.
सहज शक्य झालं ते आणि लवकरच पैसेही आम्हाला मिळाले त्याचे. तर मी जेव्हा ॲडमिट म्हणजे द ॲक्सिडेंटनंतर मी जेव्हा दवाखान्यात आली तेव्हा मला तिथल्या सगळ्या स्टाफचा अनुभव खूप छान आला. कारण जसंच त्यांनी माझी सिरियसनेस पाहिला त्याबरोबर त्यांनी डॉक्टरांना फोन केला आणि डॉक्टरांनी पण तत्परता दाखवत घरी पोचलेले असतानासुद्धा एक पंधरा मिनटात ते त्या ठिकाणी पोचले आणि त्यांनी लगेच ट्रीटमेंट सुरू केली. दवाखान्यातनं जेव्हा मी म्हणजे तो जो एजंट आहे तो माझा भाऊच आहे, राजेश दामले, तर त्याला मी फोन करायला लावला माझ्या सुनेला की मामाला फोन कर आणि असं असं झालेलं आहे, आपलं स्टार हेल्थचं इन्शुरन्स आहेच काढलेला, तर आपल्याला त्याच्यापासून काही लाभ मिळू शकतो का बा. कारण तर म्हणून मी माझ्या सुनेला सांगितलं, म्हटलं तू फोन करून पहा म्हटलं त्या मामाला. तर तिने फोन केला, म्हणे मामा असं असं झालेलं आहे आणि मा आईचा असा असा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर आपण कसं काय करायचं बा, आपलं इन्शुरन्स तर आहे काढलेला, पण त्याचा लगेच आपल्याला फायदा होऊ शकतो किंवा त्याला काही वेळ लागू शकतो. तर तो तत्पर इतका आहे, त्याच्याबद्दल वादच नाही आहे. म्हणजे तो माझ्यासाठी तर भाऊ म्हणून येईलच, पण तो इतरही ठिकाणी त्याचे जसे जसे क्लायंट्स असतील त्यांच्यासाठी तो धावून जातो, यात काही वाद नाही आहे. आणि तो दवाखान्यात आला मला भेटायला, तर मला अक्षरशः रडायला आलं त्या दिवशी की आता माझं कसं होईल आहे. त्याने इतक्या प्रेमाने मला सांगितलं की हे बघ भाऊ म्हणून तर मी आहेच तुझ्याबरोबर, पाठीशीच आहे, पण एक एजंट म्हणून सुद्धा मी तुला सगळं जशी तुला मदत लागेल तशी मी तुला सगळी मदत करायला तयार आहे. त्याच्यामुळे मला खूप धीर आला पण.
तुमच्या अनुभवाने तुम्हाला काय वाटतं, इन्शुरन्स काढणं हे किती महत्त्वाचं आहे आयुष्यात?
आणि आपल्याला त्या डॉक्टरांचा तर इतका चांगला अनुभव आला की त्यांनी सरळ सांगितलं पैशाचा विचार करायचा नाही. त्यांनी जेव्हा म्हटलं की तुमचा इन्शुरन्स काढलेलं असेल तर तुम्हाला काहीच घाबरायचे कारण नाही आहे, तुमचं ट्रीटमेंट अगदी व्यवस्थित होऊ शकते. तेव्हा मी विचार केला, अरे हो म्हटलं गड्या आपण तर ट्रीटमेंट म्हणजे इन्शुरन्स काढलेला आहे. तर तेव्हा मला थोडं म्हणजे समाधान वाटलं की अरे चांगलं झालं आपण आज इन्शुरन्स काढून घेतलं, नाही तर म्हटलं आज आपल्यावर किती म्हणजे कर्जाची वेळ आली असती की कर्ज काढूनच आपल्याला ट्रीटमेंट करणं भाग होतं. तर तो हा हेल्थ इन्शुरन्स, स्टार हेल्थ इन्शुरन्सचा जो मार्ग आम्हाला मिळाला त्या मार्गावर गेल्यामुळे आज मला वाटतंय की माझा जीव वाचला, माझा हात वाचला. आणि जो सगळ्यात मोठा प्रश्न खर्चाचा असतो तो खूप सुकर झाला मला आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मदत केल्यामुळे मला त्याच्यातून समाधान वाटलं आहे. आणि हाल आजही मी म्हणजे बाकीच्यांनाही कोणाला जर असं काही असलं तर पहिले जर सल्ला देईन तर हा देते की तुम्ही स्टार इन्शु हेल्थ इन्शुरन्सकडे इन्शुरन्स करवा.
तुम्हाला असं काय किंवा कसं काय सुचलं की आता इन्शुरन्स काढणं हे फार गरजेचं आहे?
एकतर कसं असतं की आपण ह्या सगळ्या भानगडीत कधी पडत नाही, पहिली गोष्ट.
कारण कसं असतं की आपण हा विचारच कधी करत नाही मनात की आपल्यावर इतकी वेळ येऊ शकते की आपला काही होऊ शकतं आयुष्यात. कारण मला आजपर्यंत मी तीस वर्ष गाडीवर फिरली आहे, पण कधी खरोच सुद्धा मला आली नाही. त्याच्यामुळे हा विचारच कधी करत नाही ना आपण की आपल्याला दवाखान्यात जावं लागेल, ॲडमिट व्हावं लागेल, की आपल्याशी असं काही घडेल, हे सुद्धा आपण शक्यतो नाहीच विचार करत. आणि देवाने आजपर्यंत तसं केलंही नव्हतं. पण जे कावळा बसायला आणि फांदी तुटायला म्हणतात तसं माझ्या भावाने मला तीन वेळा म्हटल्यानंतर सुद्धा दुर्लक्ष करून शेवटी जेव्हा मी तो इन्शुरन्स काढला तर असंच म्हणावं लागेल की देवानीच ती बुद्धी दिली असेल की नाही बा, पुढे काही असं येणार आहे तुझ्यावर आपत्ती, त्याच्यामुळे तू आधीच सावध होऊन जा, असा काही तो देवाचा आपल्याला मिळालेला इशारा म्हणावा. आणि त्याच्यामुळे मी तर जेव्हा त्याच्याकडे इन्शुरन्स काढला आणि ॲक्च्युली जेव्हा मला खरंच तशी वेळ आली त्या वेळेला मला जो स्टार इन्शुरन्स स्टार हेल्थ वाल्यांनी जो मदत केलेली आहे किंवा इतक्या घाईने जी मदत मिळाली मला, ती मला खूप म्हणजे कौतुकास्पद वाटली. आणि त्याच्यामुळे आता मी जेव्हाही केव्हा कोणी म्हणेल तर मी स्टार हेल्थ इन्शुरन्सचंच नाव सुचवते, कारण त्याचा अनुभव मला चांगला आलेला आहे म्हणून.